आपला जीव धाराशिव हा विचार डोळ्यासमोर ठेवून आपल्या धाराशिव जिल्ह्याच्या नवनिर्मितीसाठी आणि उत्कर्षासाठी आणि धाराशिव जिल्ह्यातील कृषी, शिक्षण, आरोग्य, उद्योग, पर्यावरण, पर्यटन, क्रीडा, महिला, युवक सक्षमीकरण यासह इतर सर्व घटकांच्या रचनात्मक दीर्घकालीन विकासासाठी निर्माण झालेला सामूहिक व्यासपीठ अर्थात धाराशिव फाउंडेशनच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. समृद्ध आणि ऐतिहासिक वारसा लाभलेल्या धाराशिव जिल्ह्याचे आपण सर्वजण कर्तृत्ववान भूमिपुत्र आहात, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. गावाच्या आणि जिल्ह्याच्या मातीशी घट्ट नातं असलेल्या आपल्यासारख्या अनेक भूमिपुत्रांच्या सातत्यानं येणाऱ्या सूचना ही या संस्थेच्या निर्मितीमागील एक प्रेरणा आहे. जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून पुण्या, मुंबई, राज्याच्या, देशाच्या बाहेर सारख्या प्रचंड स्पर्धा असणाऱ्या महानगरात राहूनही अखंड परिश्रम आणि संघर्षाच्या जोरावर आपल्यासह अनेक जण आपल्या क्षेत्रात यशस्वी ठरले आहात. आपली ही यशोगाथा जिल्ह्यासाठी प्रेरणादायी आहे. एखाद्या जिल्ह्याची प्रगती तेव्हाच होते जेव्हा त्यातील प्रत्येक खेडे, प्रत्येक गावाची आणि त्यातील सर्वसामान्य जनतेची सर्वांगीण प्रगती होते. यासाठी आपण सर्व मिळून आपल्या नव्या पिढीच्या उत्कर्षाचं आणि उन्नतीचं रोपटं आज धाराशिव फाउंडेशन या संस्थेच्या माध्यमातून लावत आहोत. ही संस्था जिल्ह्याची नवी ओळख, जिल्ह्याची सध्याची आणि भविष्यातील स्थिती बदलण्यासाठी अनेक कार्यक्रमांची आखणी आणि अंमलबजावणी सुरू करत आहे. जिल्ह्याच्या उन्नतीचं स्वप्न डोळ्यासमोर ठेवून सर्व प्रकारच्या अडचणीवर मात करून आपल्या सर्वांच्या सहकार्यानं ही संस्था आपली वाटचाल सुरू करत आहे. आपण सर्वजण जिल्ह्याचे भूमिपुत्र म्हणून या संस्थेचे घटक आहात. आपल्या सर्वांच्या सामूहिक प्रयत्नातून राज्यात आणि देशात आपल्या धाराशिव जिल्ह्याची ओळख निर्माण करण्यात आणि धाराशिव जिल्ह्याच्या व जिल्ह्यातील जनतेच्या जीवनात आत्मविश्वासाची, प्रेरणेची, आकांक्षा व स्वप्न पूर्ण करण्याची एक नवी ज्योत ही संस्था पेटवत आहे. यामध्ये धाराशिव फाउंडेशन ही संस्था यशस्वी ठरेल हा विश्वास संस्थेला आपल्या सर्वांच्या माध्यमातून येतो. संस्थेच्या प्रवासात संस्था वाढवण्यासाठी आणि जिल्ह्याच्या उन्नतीसाठी आपल्या सर्वांच्या सूचनेचं स्वागत ही संस्था नेहमीच करेल.
चला, एका नव्या प्रवासाला आपण सुरुवात करूया. एकत्र येऊया, एकत्र राहूया, सर्वांसह पुढे जाऊया. जिल्ह्यासाठी व जिल्ह्यातील येणाऱ्या पिढीसाठी नवनिर्मितीचं व उत्कर्षाचं एक रोपटं लावूया आणि त्याला वाढवूया. धाराशिव फाउंडेशन तर्फे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. धन्यवाद.